भुजबळ एक समर्थ नेते आहेत आणि माझ्या प्रश्नाचं ते उत्तर देतील ह्याची मला पूर्ण विश्वास आहे. This is a democratic debate. शेतकरी कर्जापोटी आत्महत्या करतात, पण या वर्षी पाण्यामुळे लोकांचा प्राण जाण्याची वेळ आल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती आहे. तुमच्याबद्दल आतापर्यंत मला जयदत्तजींनी खुलासा करेपर्यंत माझी अशी समजूत होती तुम्हीच पाणी सोडत नाही. आताही माझ्या मनात अर्धी समजूत तशीच आहे, कारण तुम्ही नाशिकला, आम्ही खाली, वरचे खालच्यानं पाणीच येऊ देत नाहीत. <laughs> त्यामुळं गोदावरीवर जेवढा तुमचा हक्क आहे तेवढाच आमचा आहे, हे जरा मान्य केलं पाहिजे. मला वाटतं की भुजबळांना मी जवळून ओळखतो, ते मराठवाड्याला पाणी अडवतील असं मला स्वतःही वाटत नाही, पण वर्तमानपत्र लिहितात ते मी वाचतो.
तुम्ही मित्र आहात आमचे, प्रेम आहेत आमच्यावर त्यांचं, त्याच्यामुळे ते सगळं बोलतात, पण त्यांनी जे सांगितलं ते खरं आहे. हे तुमचे दोन मंत्री आहेत इकडे इथले आता बसलेले, यांना विचारा, मंत्रिमंडळामध्ये पहिल्या दिवसापासून काही जरी झालं तरी मराठवाड्याला प्यायला पाणी दिलंच पाहिजे हे बोलणारं छगन भुजबळ पाहिलं. पाणी सोडा ते एक साथ सोडा, हप्त्या हप्त्यावर सोडू नका, ते पाणी सगळं जिरून जाईल हे सुद्धा बोललो की नाही यांना विचारून घ्या. आणि एवढंच नाही, नाशिकला जेव्हा पाणी सोडत ते एक लक्षात घ्या, साठ टक्के पाऊस नाशिक एकूणच पाऊस पडला नाशिकमध्ये सत्तर टक्के, त्या सत्तर टक्के मधला साठ टक्के पाऊस ज्या इगतपुरी भागात पडला ते सगळं पाणी जे आहे दारणेच्या माध्यमातून जे आहे हे नगरमार्गे पुढे जायकवाडीला येत असतं आणि ते सगळंच्या सगळं पाणी जे आहे कुणीही अडवलेलं नाही. राहता राहिलं नाशिकला गंगापूर धरण किंवा छोट्या ते प्यायचं पाणी त्यातही देता येत असेल तर मी सांगितलं माझं काही म्हणणं नाही, पण तू तुमच्याच सगळ्या इंजिनियर्सने यांना विचारा, सांगितलं की ते अजिबात कुठेही जरासुद्धा पुढे जाऊ शकणार नाही, ते पाणी फुकट जाईल आणि इथे प्यायच्या पाण्याचं जे आहे नाशिक शहराला अडचण निर्माण होईल. म्हणून मला सांगायचं की जर कुणी असा चुकीचा प्रचार केला असेल का आमचा विरोध होता, आमचा विरोध अजिबात नव्हता, किंवा पाणी दिलं पाहिजे हे सांगणार आम्ही.